सर, आजचं जे धावपळीचं जीवन आहे त्याच्यामध्ये माणूस एवढा चिंताग्रस्त आणि एवढा स्ट्रेसमध्ये का आलेला आहे?
त्यामध्ये सोनं, कार्स आणि ह्या गोष्टी आपण इतरांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म हम्म
माझ्याकडे का नसावं, माझी आर्थिक परिस्थिती वेगळी आहे, मी लाटे सरांचं अनुकरण करून चालत नाही.
हम्म हम्म. समोरच्या व्यक्तीकडे काही गोष्टी असतील तर त्या माझ्याकडे पण असल्याच पाहिजे.
अगदी बरोबर. सर्वात महत्त्वाचं कारण आहे माणूस लोभी होत चाललेला आहे. हे संकट आपण स्वतःहून ओढून घेतो.
स्वतः प्रमुख कारण ताणतणाव किंवा चिंता येण्याचं कंपॅरिझन आहे का?
कम्पॅरिझन स्पर्धेचा आजचा जो युग आहे हा स्पर्धेचा युग आहे.
बर,
मोठे सेलिब्रिटी बघा, त्यामध्ये आपण उदाहरण घेऊ सुशांत सिंग राजपूत, त्यानंतर आपले श्रीमान भैयूजी महाराज, हे सुद्धा ह्यांना सुद्धा ह्यांनी ग्रासलेलं आहे.
बरोबर. हम्म हम्म
गोष्टी निग्लेक्ट करायला शिका, दुर्लक्षित करायला शिका. जसे की तुम्ही खेळणे, फिरायला जाणे कुटुंबाबरोबर, त्यांना वेळ देणे, गाणे ऐकणे, मूवीला जाणे, ह्या गोष्टी आपल्या कुटुंबासोबत एन्जॉय करा.
हम्म
ह्या बरोबर.
म्हणजे आपल्याला आवडणारी ती गोष्ट असते, बरोबर का?
अति मोबाईलचा वापर, तुम्ही यूट्यूबचे चॅनल आहेत उपलब्ध, तुम्ही ते न बघता दुसरीकडे डायव्हर्ट होता.
हम्म हम्म
आणि मानवाचा जन्म पुन्हा पुन्हा नाही आहे. त्यांनी ॲपलचा मोबाईल घेतला दीड लाखाचा, म्हणजे मी घ्यावा का असं.
हम्म मग त्याचा संघर्ष वेगळा असतो, आपला संघर्ष वेगळा असतो. पंचावन्नव्या वर्षापर्यंत कर्जामध्ये होते. हॅलो मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन मुलाखतीमध्ये. आजची मुलाखत नेहमीप्रमाणे खूप महत्त्वाची होणार आहे, कारण आजचा विषय ताण, तणाव आणि चिंता या विषयाच्या संदर्भामध्ये आज आपण आपल्या एका नवीन पाहुण्यासोबत बातचीत करणार आहोत. मित्रांनो, ताण, तणाव आणि चिंता ही आजच्या काळातली एवढी गंभीर समस्या आहे आणि त्यावर उपाय काय केले पाहिजे, नेमके ह्याच संदर्भामध्ये आपण आजच्या पाहुण्यांशी गप्पा करणार आहोत. आजचे पाहुणे आपले आहेत Rahul Barde sir. Rahul Barde sir हे ताणतणाव आणि चिंता या विषयाच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक पुस्तकांचं वाचन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक या संदर्भातल्या तज्ज्ञांशी जाऊन वैयक्तिक त्यांनी काउन्सिलिंग केलेली आहे. तर बघूया ताणतणाव चिंता या विषया संदर्भामध्ये आपण भेटूया राहुल बर्डे सरांना. बर्डे सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, नमस्कार.
सर, आजचं जे धावपळीचं जीवन आहे त्याच्यामध्ये माणूस एवढा चिंताग्रस्त आणि एवढा स्ट्रेसमध्ये का आलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः तुमचं धन्यवाद सर. आत्ता ॲक्च्युली काय झालेलं आहे, मानवी जीवन हा सुखाकडे जास्त भाग लक्ष देतो आहे, आपलं आरोग्याकडे दुर्लक्ष.
हम्म. बर,
जे पूर्वीची म्हण आहेत, आरोग्य ही संपत्ती, त्यापुढे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. सांगायचं झालं अपेक्षापेक्षा जास्त करण्याकडून अपेक्षा करून घेणे, मोह जास्त वाढलेला आहे.
दुर्लक्ष झालं. हम्म हम्म
त्यामुळे काय होतं, नकळत
कोणत्या गोष्टीचा कोणत्या गोष्टीचा मोह वाढलेला आहे?
जसं आपण पूर्वी गोष्टी होते अन्न वस्त्र निवारा, आता काय झालेलं आहे, चैनीच्या वस्तू जास्ती गरज आहे.
हम्म
त्यामध्ये सोनं, कार्स आणि ह्या गोष्टी आपण इतरांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म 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 बर.
उदाहरणार्थ पाटील सरांनी घेतलं, उदाहरणार्थ ताटे सरांनी घेतलं, लाटे सरांनी घेतलं, माझ्याकडे का नसावं?
हम्म हम्म अच्छा, म्हणजे त्यांच्याकडे आहे तर मग माझ्याकडे पण पाहिजे.
पण आपण अनुकरण काय करतो, लाटे सरांची आर्थिक परिस्थिती वेगळी आहे, माझी आर्थिक परिस्थिती वेगळी आहे.
हम्म.
मी लाटे सरांचं अनुकरण करून चालत नाही.
हम्म.
माझं दैनंदिन जीवन कसं भागते, माझा महिना मी कशापर उदरनिर्वाह करतो, लाटे सर कशा प्रकारे करतात, त्यांचं अनुकरण चालत नाही.
हम्म. हम्म.
त्यांची आर्थिक परिस्थिती काय आणि तुमची आर्थिक परिस्थिती काय, ह्या आर्थिक लोभापायी याचे आपण बळी पडत आहे.
बरं, म्हणजे समजा जर अ, समोरच्या व्यक्तीकडे काही गोष्टी असतील तर त्या माझ्याकडे पण असल्याच पाहिजे, असा जो आविर्भाव माणूस घेऊन बसतो किंवा अशा ज्या अपेक्षा ठेवून बसतो, याच्यामार्फत माणसावर ताणतणाव आणि हे येतं का?
अगदी बरोबर. सर्वात महत्त्वाचं कारण आहे माणूस लोभी होत चाललेला आहे, त्यांच्या गरजा वाढत चाललेल्या आहे.
हम्म.
या गरजामुळे काय होते, नकळत आपण ज्या गोष्टी न करत करत नाही त्यासुद्धा करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपण हे संकट आपण स्वतःहून ओढून घेतो आहे, स्वतःहून ओढून घेतो आहे.
स्वतःहून ओढून घेतोय. पण सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की प्रमुख कारण ताणतणाव किंवा चिंता येण्याचं कम्पॅरिझन आहे का? आपण जे तुलना करतो इतरांसोबत आपली स्वतःची, ह्याच्यामुळं म्हणजे प्रमुख कारण याला मानता येईल का?
निश्चितच बरोबर आहे. कसं आहे माहीत आहे का, मी आधीच सांगितलं तुम्हाला आर्थिक परिस्थिती, जसं आपण नकळत ह्या गोष्टी ओढून घेतो, हे आपण ह्या सतत ते विचार का आपल्या घरचं आर्थिक परिस्थिती, आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या याच्याशी वेगळं होऊन आपण या चैनीच्या वस्तूकडे जास्त प्रमाणात वळलेलो आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
आजच्या धावधकीच्या युगामध्ये आपण हे संकट स्वतःहून ओढून घेतलेलं आहे.
बरं, मग हे कम्पॅरिझन काय आहे विषय?
कम्पॅरिझन स्पर्धेचा आजचा जो युग आहे हा स्पर्धेचा युग आहे.
बर.
आपण मी पण सांगितलं की अन्न वस्त्र हे निवारा मूलभूत गरजा आहे. आपल्या गरजा जशा वाढत चालल्या आहे त्याप्रमाणे आपल्या चिंता माणूस स्ट्रेसमध्ये जात आहे.
हम्म. हम्म.
आपण बघता बरेच मोठे सेलिब्रिटी बघा, त्यामध्ये आपण उदाहरण घेऊ सुशांत सिंग राजपूत, त्यानंतर आपले श्रीमंत भैय्यूजी महाराज, इतकी मोठी लोकं आहेत, जसे I P S अधिकारी असतात, मोठमोठे उच्च पदावर जे अधिकारी वर्ग आहे, जे लोक, हे सुद्धा ह्यांनासुद्धा ह्यांनी ग्रासलेलं आहे.
बरोबर. हम्म.
ह्यामधून सुटका एकच आहे, यासाठी पर्याय एकच असा आहे की आपण आनंदी राहण्यासाठी गोष्टी निग्लेक्ट करायला शिका, दुर्लक्षित करायला शिका. काय होते, आपण ह्या गोष्टी इतरांची मतभेद सोडा, काही गोष्टी आयुष्यात सोडून द्यायला शिका. आपल्या जीवनात आपण सगळं विसरा. तुम्हाला जर अशा गोष्टी जर जे आपले जे प्रमुख छंद आहेत, जसे की तुम्ही खेळणे, फिरायला जाणे कुटुंबाबरोबर, त्यांना वेळ देणे, गाणे ऐकणे, मूवीला जाणे, ह्या गोष्टी आपल्या कुटुंबासोबत एन्जॉय करा, ना की तुम्ही या चैनीच्या वस्तू इतरांसोबत कम्पॅरिझन करणे, अतिविचार करणे, ह्या गोष्टीवर तुम्ही पर
हम्म. हम्म. बरं, छंद समजा आपण जोपासले छंद, तर छंद जोपासल्यानं हे स्ट्रेसचा प्रमाण कमी होऊ शकतं का?
निश्चित सर, शंभर टक्के निश्चित.
काय कारण आहे त्याचं?
कारण म्हणजे आपण जे आपले ह्या बरोबर बरोबर जे आवडणारी आपण जी गोष्ट आपल्याला हवी होती, जी होत नाही त्याच्याकडे जास्त लक्ष देतो, आणि जी गोष्ट आपल्याला आता हवी आहे, ज्याच्यात आपल्याला छंद आहे, जसं तुम्हाला उदाहरणार्थ क्रिकेट खेळण्याचा आनंद आहे, तुम्ही काय करता, ते क्रिकेट खेळणं साईडला राहता आणि बाकीच्या गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित करता.
म्हणजे आपल्याला आवडणारी ती गोष्ट असते, बरोबर का? हम्म. बर. हम्म.
त्यामुळे काय होते, तुमचा जो मेन छंद आहे त्याच्यात तुम्ही आनंद मिळतो, विरंगुळा मिळतो, तुमची जे शरीरावर जे ताणतणाव होते ह्यामुळे तुम्ही जे खेळल्यामुळं त्या गोष्टी केल्यामुळं ते तुमच्यापासून दूर जायला जातात,
हम्म. दूर जातात. पण आज आजच्या काळामध्ये लोकांना आपला छंद जोपासण्यासाठी वेळच नाही, ते कशामुळे झालेलं आहे असं?
अगदी बरोबर. सर, अति मोबाईलचा वापर याला महत्त्वाचं, कारण मोबाईलचा वापर असावा.
बरं, कारण तुमचे सर्व छंद त्या मोबाईलमध्येच फिट आहेत. बाहेर ग्राउंडवर जायला तुम्हाला ग्राउंडवर जाऊन खेळायला वेळच नाही.
आजकाल कसं झालं आहे, वेळच नाही. तुम्ही आता काय करताय, आता उदाहरणार्थ आपण कुठल्या लग्न लग्न समारंभात गेलो, कुठल्या प्रोग्राममध्ये गेलो, आपण जे पाहुणे रावणे येतात, आपले मित्रपरिवार येतो, त्यांना वेळ नाही आपण त्या मोबाईलमध्ये करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या आपल्या मित्राबरोबर जो वेळ घालवतो तो जो आनंद मिळतो, एकमेकांच्या गोष्टी शेअर करतो, एकमेकांच्या दुःखसुखात इन्व्हॉल्व होतो, हे आता स आजच्या जमान्यात तर बंद झालेलं आहे.
बरोबर.
तर दिवस निघाल्यापासून रात्री झोपेपर्यंत मोबाईल आणि मोबाईल ह्या अतिवापरामुळं ह्याचंसुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे.
पण मोबाईल वापरणं पण गरजेचंच आहे ना आजच्या काळामध्ये.
नाही, बरोबर आहे ना, पण त्याला काही मर्यादा असावेत ना. ठीक आहे, वापराची या तांत्रिकवादली गरज आहे, मान्य आहे मला. कुठेतरी काहीतरी एक निर्बंध
बरं, मोबाईलमध्ये काही चांगल्या गोष्टी बघून आपण आपला ताणतणाव कमी करू शकतो का?
निश्चितच. तुम्ही सकाळी उठल्या मेडिटेशन करा, प्राणायाम करा, योगा करा. हार्डली तुम्ही पंधरा वीस मिनटं जरी केले तरी तुमचे मानसिक आरोग्य
कारण त्याच्या संदर्भातले पण भरपूर चॅनल्स उपलब्ध आहेत मोबाईलमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून.
बरोबर ना. तुम्ही यूट्यूबचे चॅनल आहेत उपलब्ध, तुम्ही ते न बघता दुसरीकडे डायवर्ट होता.
हम्म. हम्म. मग मोबाईलमध्ये आणखी काय पाहता येईल आपल्याला?
तुम्ही सकारात्मक विचार करा. श्री श्री रविशंकर यांचे बरेचसे व्हिडिओ याच्यावर झालेले आहेत, रामदेव बाबा आहेत, यांनीसुद्धा प्राणायामाची, योगाचे आहेत.
आहेत. हम्म. हम्म.
मानसिक आरोग्य स्वस्थ राहण्यासाठी, शारीरिक आरोग्य स्वस्थ राहण्यासाठी भरपूर उपाययोजना केल्या आहेत, भरपूर पर्याय आहेत, पण त्याचा आपण अवलंब करत नाही.
हम्म. सर, ताण तणाव आणि चिंता हे म्हणजे एक आता नॅचरल गोष्ट झालेली आहे ती, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे माणसानं स्वतःहून ते ओढावून घेतलेले तर आहेच, परंतु याचे दुष्परिणाम काय आहेत, म्हणजे जेणेकरून लोकांना समजलं पाहिजे की बाबा चिंता, ताण किंवा तणाव घेऊन त्याच्यातून मार्ग निघत नाही, परंतु आप उलट आपल्या शरीरावर त्याचे काही इफेक्ट पडतात.
इफेक्ट म्हणजे तुम्हाला रात्री झोप नाही येणे,
हां,
महत्त्वाचं कारण म्हणजे झोप नाही येणे. हे सतत विचार केल्यामुळे झोप येत नाही.
उशिरापर्यंत झोप नाही येणे.
उशिरापर्यंत झोप नाही येणे, झोप नाही येणे म्हणजे तुमचे पूर्ण डायजेशन सिस्टम बिघडून जाते. म्हणजे तुमचे पचनशक्ती म्हणा, तुमची स्मरणशक्ती म्हणा, तुमचा आहार आहारावर इफेक्ट होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे झोप नाही झाल्यामुळे जे उद्याचा दिवस हे निघणार आहे तो तुम्ही सुरळीत चांगल्यारीत्या घालवत नाही.
हम्म. हम्म. घालवत नाही.
आणि मानवाचा जन्म हा पुन्हा पुन्हा नाही आहे.
हम्म.
या पृथ्वीतलावर आल्यानंतर हा मानव जन्म एकदाच आहे. ह्या कमी गरजाच आपण आनंद, जास्तीत जास्त आनंदी कसं राहू ह्याकडे फोकस न करता इतर गोष्टीकडे डायव्हर्ट झालेलो आहे.
हम्म. हम्म. बरं, आणखी काय परिणाम पडतील?
परिणाम तुमचा कुटुंबावर, याचा याच्या सर्वात मध्ये तुमचा कुटुंबावर जास्त प्रभाव परिणाम होतो.
समजा झोप नाही येणे हे एक झाला. हा,
तुमचे पत्नी, तुमची मुलं, तुमचे आईवडील, हा एका आपल्या एकामुळे आपल्या याचा सर्वांना कुटुंबाला परिणाम भोगावा लागतो.
कौटुंबिक जीवन पण. हां हां. हम्म, हम्म. हम्म. बरोबर आहे. कशा पद्धतीने भोगावा लागतो?
त्यांना आपण व्यसनाधीन होण्याचे कारण हे एकसुद्धा महत्त्वाचं कारण आहे. त्यामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती बिकट होते. तुम्हाला त्यांना आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळाला शैक्षणिक चांगल्या फी भरू शकत नाही.
हम्म.
आपण जर ह्या गोष्टी दुसरीकडे डाय पैसे व्यर्थ वेस्ट केले तर आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला ह्याचा निश्चितपणे परिणाम भोगावा लागतो.
परिणाम भोगावा लागतो. म्हणजे ताणतणाव घेतल्यामुळं अं, तुमचं म्हणजे आर्थिक नियोजन लागत नाही, अं, कौटुंबिक अं, विषयामध्ये तुमचं लक्ष लागत नाही, बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
आणि साहजिकच आहे, घरातला कर्ता पुरुष जर ताणतणावामध्ये असेल तर इतर सदस्यावर सुद्धा त्याचा विपरीत परिणाम पडतो.
बरोबर.
एकंदरीत तुम्हाला असं सांगायचं आहे, बरोबर आहे सर.
अगदी बरोबर बरोबर.
आता हे म्हणजे लोकांकडे हे ताणतणाव येऊ नये याच्यासाठी काय केलं पाहिजे?
ह्याच्यासाठी मी तुम्हाला पहिले सांगितलं आहे की
कारण ही समस्या वाटते तेवढी सोपी नाही, ही खूप म्हणजे एकदम भीषण समस्या झालेली.
हे बघा, उद्या तुमचं कुटुंब तुम्हाला चालवायचं आहे.
हम्म.
बाजूबाजूचे शेजारी, गावाले मित्र परिवार किंवा तुमचे नातेवाईक येणार नाही.
हम्म, हम्म.
तर ते काय सांगते ते नाही, तुम्ही तुमच्या कुटुंबाला काय लागते ते तुम्ही स्वतः डिसाईड करा. काय तुम्ही तुमच्या कुटुंबाला काय लागते ते डिसाईड करा आणि कुटुंबाला वेळ द्या, त्यांचा कला जोपासा.
बर. हम्म.
ते ऑनलाईन गेमिंग गेमिंग जसं रमी, आपलं ड्रीम इलेवन, अदर काय जे ऑनलाईन गेम आहेत त्यामुळे सुद्धा माणूस कर्जबाजारी झालेला आहे.
हम्म. बरोबर. भरपूर लोक कर्ज कर्जबाजारी झाले त्याच्यामुळं.
बरोबर. यामुळे काय होते, आपली आर्थिक परिस्थिती ही खराब होत चाललेली आहे.
हम्म.
ह्या आपल्या एका निर्णयामुळे ह्याचा परिणाम आपल्या कुटुंबाला भोगावा लागतो.
हम्म, हम्म.
तर त्यासाठी काय करायचं, जास्तीत जास्त प्रमाणात ह्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हम्म.
आपल्या पगार
मला वाटतं शासनाने काहीतरी आता त्याच्यावर बंदी पण आणलेली आहे.
हे अगदी बरोबर चांगला निर्णय घेतला आहे शासनाचा. मी खूप म्हणजे आभारी व्यक्त करतो की त्यांनी हा खूप चांगला निर्णय घेतला.
आभार आहे.
ह्यामुळे बरेच कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल.
वाचले वाचले.
चांगला निर्णय असा, या निर्णयाचा स्वागतच आहे.
स्वागत आहे, स्वागत आहे.
यामुळे आपल्या ह्या आर्थिक परिस्थिती, ह्या जो ऑनलाईन जुगारामुळं आपल्या जे माणूस जो प्लॅनिंग करतो, आपल्या महिन्याचा प्लॅनिंग करतो, ते कुठं नकळत ह्याकडे वेस्टेज न होता तुमच्या कुटुंबाला पैसा तो मार्गी लागेल.
बरोबर बरोबर.
आपल्या मुलाला चांगल्या शि कॉलेज शाळामध्ये तुम्ही ॲडमिशन करून त्यांचे अदर ॲक्टिव्हिटी तुम्ही पूर्ण करू शकता.
हम्म.
आपल्या फॅमिलीला चांगल्या गोष्टी, चांगल्या खरेदी करू शकता.
हम्म.
गरजावंत वस्तूंना जास्त महत्त्व द्या, कला जोपासा, आनंद घ्या.
हम्म.
कारण माणसाचा जन्म हा पुन्हा पुन्हा नाही आहे.
बर बरं. माणूस जे त्याच्या दैनंदिन आयुष्यामध्ये ज्या लोकांसोबत राहतो त्या लोकांचाही परिणाम माणसावर पडत असतो का?
हे अगदी बरोबर. जसं चांगल्या लोकांबरोबर चांगलं आणि वाईटाबरोबर वाईट. तुमचे असे काही फ्रेंड सर्कल असावं जे तुमच्या सकारात्मकचा विचार करत तुमच्यासाठी, की तुमचं चांगलं व्हावं, हे आपला फ्रेंड असे जीवभावाचे चार पाच लोक असावे की तुमच्या कधीतरी मदतीला धावून आले पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग ते धावून आले पाहिजे. सर, मी एका ठिकाणी असं ऐकलं होतं की पॉझिटिव्ह तणाव आणि निगेटिव्ह तणाव अशा दोन तणावाच्या कॅटेगरी आहेत. हे खरं आहे का? का हे फक्त माणसानेच म्हणजे तयार केलेल्या गोष्टी आहेत?
नाही नाही, ह्या गो असतो असतो ना.
पॉझिटिव्ह तणाव आणि निगेटिव्ह तणाव असतो का? असतो. हां.
पॉझिटिव्ह तणावामध्ये काय येते, समजा एखादा विद्यार्थी आहे, तो स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, तर त्याचं ध्येय असते एखादं कुठलं तरी पद गाठावं, कुठला तरी ऑफिसर व्हावं, कुठं तरी सरकारी जॉबला, जे त्यासाठी तो सतत धावपळ करत असतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
मग त्यामध्ये पुस्तकं वाचणे, त्याला अपयश येते. अपयश येते म्हणजे काय, त्याचं पॉझिटिव्ह काय की त्याला मला ध्येय गाठायचं आहे.
बरोबर.
त्याचं ध्येय गाठायचं आहे का पॉझिटिव्ह. तो चार वर्ष झाले, पाच वर्ष झाले प्रयत्न करतो आहे, ठीक आहे, अपयश येत नाही, म्हणजे यश येत नाही.
हम्म. हम्म.
यश आल्यानंतर खचून न जाता जरी तो कुठं त्या पदावर नाही गेला तर त्याच्या वैयक्तिक जीवनासाठी तो जो त्याने जे परिश्रम केले निश्चितच त्याचा त्याला फायदा होतो.
हम्म. अच्छा, पॉझिटिव्ह तणाव
हा झाला आपला पॉझिटिव्ह. आता निगेटिव्ह म्हणजे काय, मी तुम्हाला पण सांगितलं की जसं
म्हणजे पॉझिटिव्ह तणावामध्ये म्हणजे एखादं तुम्ही निश्चित ध्येय तुम्ही ठरवलंय आणि त्या दृष्टीनं वाटचाल करत असताना ज्या काही अडचणी तुम्हाला येणार आहेत त्या अडचणीच्या माध्यमातून जो तुमच्या प्रेशर तणाव येणार आहे तो झाला पॉझिटिव्ह तणाव. बरोबर. निगेटिव्ह तणावामध्ये काय सांगता येईल?
निगेटिव्ह तणावामध्ये चैनीच्या गोष्टी, इतरांशी आपण केलेली तुलना किंवा आपल्या प्रगतीच्या जास्त प्रगतीच्या भरातनी दुसऱ्या चुकीच्या मार्गाला जाण्याचा प्रयत्न करणे, जसे की व्यसनाधीन होणे, त्यानंतर तुम्ही कर्जबाजारी होऊन आपल्या क्षमतेपेक्षा जास्त आपल्या क्षमतेपेक्षा जास्त गोष्टी करण्याचा प्रयत्न करणे.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म. हम्म. तर निगेटिव्ह तणाव म्हणजे अशा प्रकारे पण माणसाकडे येऊ शकतो.
बरोबर येणार.
बरोबर आहे. आणखी काय कशा पद्धतीने येऊ शकतो निगेटिव्ह तणाव?
आता उदाहरण सांगायचं झाले तर फॉर एक्झाम्पल लाटे सरांचा पगार दोन लाख रुपये समजूया.
हम्म.
त्यांनी ॲपलचा मोबाईल घेतला दीड लाखाचा, म्हणजे मी घ्यावा का?
हम्म.
असं नाही. माझा प मंथली पगार किती आहे? तीस हजार रुपये.
बरोबर.
तर मी प दहा पंधरा हजारपर्यंत घेतलेला मला परवडेल.
बरोबर.
जर मी ता लाटे सरांचा दीड लाखाचा जर ॲपलचा मोबाईल घेतला तर माझं आर्थिक नियोजन महिन्याचं ते कोलमडून जाईल.
हम्म. हम्म.
मी ई एम आय भरणार, कुठली ई एम आय बाउन्स होणार, मग त्याचा इफेक्ट काय होतो, आपला आर्थिक कोलंबून तीस हजाराप्रमाणे मी आपण तशा प्रकारे नियोजन केलं असेल तर ते कुटुंबावर त्याचा परिणाम होतो.
हम्म, हम्म. आणि ते ई एम आयचा पण अतिरिक्त ताण येऊन जातो ना, कारण अगोदर तुमचा ई एम आय नसतो, त्याच्यामुळे तुमचं आर्थिक नियोजन पूर्णपणे असं म्हणजे सुरळीत चाललेलं असतं आणि अचानक तुम्ही जाता एक लाखाचा मोबाईल विकत घेऊन येता आणि मग एक ई एम आय चालू होतो तुम्हाला.
बरोबर आहे. ते तुम्ही एक स्वतःहून ओढून घेतलेलं संकट आहे.
हा, मग हे झाला निगेटिव्ह तणाव.
इतर का की मी सरांशी कम्पॅरिझन केलं आहे, ईर्ष्या केली त्या गोष्टीची, त्यांच्याशी मी तुलना करण्याचा प्रयत्न केला.
हां, बरोबर. की त्यांच्याकडं आहे तर माझ्याकडे पण पाहिजे आता.
त्यांचा पगार आहे ती त्यांनी त्यांच्याप्रमाणे इन्व्हेस्ट केला, मी माझ्या पगार मी माझ्या इन्व्हेस्ट केला पाहिजे.
बरोबर.
इतरांशी कम्पॅरिझन करून हे स्वतःहून आपण संकट ओढ हातावून ओढून घेतो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याला दुसरं कोणी जबाबदार, आपण स्वतः जबाबदार आहे.
आपण स्वतः जबाबदार आहे.
बरोबर.
आणखी कशा पद्धतीने येईल?
आता याच्यापासून आपल्या दूर राहण्याचा प्रयत्न करणं की मी सांगितलं की आपलं मनावर कंट्रोल असलं पाहिजे, आपल्या आपल्या मेंदूवर कमांड असली पाहिजे.
बरं.
की सामाजिक वातावरणात आपण समाजात जेव्हा वावरत असतो तर ईर्ष्या, मोह, माया ह्या गोष्टीपासून लुप्त राहण्याचा प्रयत्न करायचा.
कशा प्रकारे ठेवता येईल कमांड? हम्म. बर.
कमी याच्यातनी आनंदी राहण्याचा एकच प्रयत्न की समाधान कसं असलं पाहिजे की गरजा आपल्या ह्या मर्यादित ठेवल्या पाहिजे.
नाही सर, आता हे बोलण्यासाठी तर ठीक आहे, पण अनुकरण करायला एवढा हार्ड का जातो लोकांना?
याच्यात सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या गरजा आहेत. आपण गरजा आपण गरजा एवढ्या वाढवून ठेवलेल्या आहे की ते मला आत्ताच झालं पाहिजे, उद्याच झालं पाहिजे.
गरजा. हम्म. म्हणजे संयमच सं- संपलेला आहे संयम.
यासाठी संयम महत्त्वाचा आहे. जर संयम एवढा महत्त्वाचा आहे, पेशंट ठेवलं पाहिजे.
हम्म.
आपण जन जीवन दैनंदिन जीवन जगताना पेशंट फार महत्त्वाचा आहे सर, की काही गोष्टी वेळेतच घेतल्या पाहिजे, वेळेतच झाल्या पाहिजे असं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
त्यासाठी एक कसं आहे, तुम्ही पेशंट आज नाही उद्या होईल, उद्या नाही परवाला होईल. ते आत्ता मोह जस्ट मला आत्ताच पाहिजे, ह्यामुळे काय माणूस ॲग्रेसिव्ह होतो.
ॲग्रेसिव्ह होतो.
ॲग्रेसिव्ह तप्प झाल्यामुळे त्याचं कसं आहे, आपण आपलं आर्थिक पैशाचं नियोजन करून ठीक आहे, ह्या महिन्यात नाही पुढल्या महिन्यात होणार आहे, ह्या महिन्यात नाही त्या पुढल्या महिन्यात पण होणार आहे, पण आजच पाहिजे ह्या वेळेला संयमाला आपण महत्त्व देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जो माणूस संयम ठेवला तो शंभर टक्के आयुष्यात सक्सेस होणार.
संयमाला. बर्डे सर, मला सांगा, माणसाचं आयुष्य हे ठरलेलं नाही हे सर्वांनाच माहिती आहे, बरोबर आहे?
बरोबर
मग माणसाला ह्या गोष्टी का कळत नाहीत की कुठल्या गोष्टीचा तणाव घ्यायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टीचा घ्यायला नाही पाहिजे, याविषयी काही तुम्हाला सांगता येईल का? म्हणजे ठरलेलं आयुष्य नाही प्रत्येकालाच माहिती आहे ना, मग त्यातले जर ठरलेलं आयुष्य नाही तुम्हाला माहीत आहे आणि त्यातले पण तुम्ही दहा पंधरा वीस वर्ष जर तणावात घालत असाल तर मग या जगण्याला पण काय अर्थ नाही ना.
बरोबर आहे सर, सर्वात बरोबर आहे सर. याच्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं समाधान. माणूस हा समाधानी किती आहे हे महत्त्वाचं आहे.
हां,
आता सांगायचं झालं तर दिवस निघाल्यानंतर भिकाऱ्याला भीक मागून मी दिवसभरात कम माझ्या पोटाच्या पुरते पैसे जमा होते का नाही याचं एक त्याच्या समाधान असलं पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे करोडपती आहे, त्याचा मोठमोठा बिझनेस आहे, त्याला आता धंद्यातनी बिझनेसमध्ये वाटते मला लॉस होईल का, लॉस होईल का, मी मागे पडेल का, ह्या गोष्टी त्याला मोह आहे
हम्म. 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 हम्म, हम्म. त्याच्या पोझिशन, त्याच्या आता सध्याला जी पोझिशन आहे त्याच्यापेक्षा तो खाली येईल का?
होईल का त्याला त्या गोष्टीचं आहे.
हां.
पण ह्याचे महत्त्वाचं काय, दोघाला समाधान.
हम्म.
समाधान भिकाऱ्याला वाटलं मला बाबा ठीक आहे माझ्या पोटापूर झाले, मी समाधान, आजचा दिवस गेला माझा संपला.
हम्म.
ते श्रीमंतीच आहे, ठीक आहे आज तुला एवढे रुपये प्रॉफिट झालं, आज एवढं झालं, त्या गोष्टीवर समाधान मानलं तर तुम्ही निश्चितच समाधानातून सुखाकडे वाटचाल करा.
हम्म. समाधान सुखाकडे.
समाधान करून तुम्हाला सुखाकडे वाटचाल करा. ह्या गोष्टीचं तुम्ही पहिले सगळ्या संयम मी सांगितले पहिल्या मुद्द्यामध्ये तुम्हाला, दुसरी गोष्ट समाधान, आणि त्यानंतरचं जो पुढची पायरी आहे ती म्हणजे सुख.
बरोबर.
ह्या गोष्टीतून आपल्या स्टेप बाय ह्या गोष्टी आपण आपल्या शरीराला आपल्या मनाला स्वस्थ ठेवू शकतो.
म्हणजे जोपर्यंत तुम्हाला असं म्हणायचं आहे, जोपर्यंत माणूस समाधानी होणार नाही तोपर्यंत तो ताण, तणाव आणि चिंता ह्या आजारांपासून किंवा ह्या रोगापासून दूर होऊ शकणार नाही.
शंभर टक्के सर्वात
समाधान याच्यावर एकमेव मात्र उपाय म्हणजे समाधान आहे याच्यावर.
समा समाधान तुम्ही स्वतः कसं स्वतःला सॅक्रिफाईस करता हे सुद्धा एक महत्त्वाचं आहे.
बरं, कशा पद्धतीनं?
की आपण हाय त्या परिस्थितीत कसं ॲडजस्ट करावं, हाय त्या परिस्थितीमध्ये कसं आपण आपला उदरनिर्वाह करावा, बाकीच्या अदर गोष्टीचं अनुकरण न करता
हम्म. हम्म.
समाजाचं समाजानं दिलं तुम्हाला एक चॅलेंज की बाबा हे असं करायचं पाहिजे, ते निग्लेक्ट करायला शिका.
हम्म.
ऐकलेल्या गोष्टी सोडून द्यायला शिका, निग्लेक्ट करायला शिका, तुम्हाला ह्यापासून निश्चितपणे समाधान मिळेल.
बर्डे सर, मला असं विचारायचं आहे, काही लोकांची अशी मानसिकता असते की मी एवढं प्रामाणिक काम करतोय, एवढे प्रयत्न करतोय, एवढे एफर्ट लावतोय आणि सक्सेस मलाच मिळत नाही. म्हणजे त्याला असं वाटतंय की या जगामध्ये सगळे लोक ग्रो करायलेत, म्हणजे प्रगती करायलेत, आणि मीच असा एकमेव व्यक्ती आहे की मीच थांबलेलो आहे, माझीच प्रगती होत नाही किंवा माझ्याच वाट्याला ह्या गोष्टी काय येतात. मग ह्याच्यातून जो तणाव किंवा स्ट्रेस येतोय तो कसा मॅनेज केला पाहिजे?
संकट नेहमी चांगल्या माणसाच्याच वाट्याला येतात. माणसाचं आयुष्य एक
म्हणजे तुम्ही म्हणण्यासाठी म्हणताय का ॲक्च्युअलमध्ये आहे तसंच?
ॲक्च्युली म्हणजे जो माणूस खऱ्या पद्धतीने आपली इमानदारीनं काम करतो, सतत मग्न असतो.
हम्म.
आता माणसाचं आयुष्य कसं आहे माहिती आहे का, हे सुख दुःख, चढ उतार, ऊन पाऊस ह्या गोष्टी आल्या, ह्या माणसाच्या वाट्यालाच आल्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
माणसाचं आयुष्य एक फाटलेल्या जुन्या पुस्तकासारखं आहे.
हम्म.
काय काही काळ असतो माणसं की सुरुवातचे दोन तीन पेज त्या माणसामध्ये खराब निघतात, नंतर ते पेज चांगले निघतात. असं सुख दुःख दिवस आता हे आजचे दिवस आहे, हे काही परिस्थितीसारखी राहणार नाही.
नाही,
परिस्थिती मार्ग आपल्या समोर जायचं आहे.
बरोबर आहे. पुस्तक ते संपवायचंय थोडक्यात, वाचत वाचत.
आजचा थोडक्यात आपलं आयुष्याचं पुस्तक आहे हे कोणाच्या वाट्याला कायमस्वरूपी आलेलं नाही आहे.
हम्म.
ह्या गोष्टीतून पर्याय शोधत जायचा, माणसानं पर्याय शोधले पाहिजे. ठीक आहे, आज तुला दुःख आहे, आज तू अनसक्सेस झाला, तर याचा अर्थ असा नाही की तुझं आयुष्य सर्व संपलं आहे.
हम्म.
जसं की पेशंट ठेवा की पुढचा येणारा दिवस तर नक्कीच चांगला असेल. ह्या पॉझिटिव्हिटीनं माणसानं केलं तर आयुष्य सक्सेस आहे.
अशा पद्धतीनं माणसानं सर्वायवल केलं तर आयुष्य सक्सेसफुल होऊ शकतं. बर्डे सर, संघर्ष हा कोणाला चुकलेला नाही, बरोबर आहे.
बरोबर
एक्स वाय झेड व्यक्तीला आपण पाहतो, त्याची प्रगती पाहतो, पण त्याच्या वाटेला आलेला संघर्ष आपण पाहत नाही, बरोबर आहे.
आहे, बरोबर आहे,
मग त्याचा संघर्ष वेगळा असतो, आपला संघर्ष वेगळा असतो, हे आपण तुलना करून बसतो आणि त्याच्यातच आपण फसून जातो, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
याच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, संघर्ष हा कोणत्याच मानवजातीला सुटलेला नाही आहे.
हम्म.
प्रभू रामचंद्र हे सिंहासनावर राजाचा पदभार स्वीकारणार होते, पण त्यांच्या वाटेला चौदा वर्षाचा वनवास आला.
हम्म. बरोबर. हम्म.
तर प्रभू रामचंद्रांनी जर चौदा वर्षाचा वनवास भोगला तर तुम्ही आम्ही काय?
बरोबर.
प्रत्येकाच्या आयुष्याचा संघर्ष वेगळा वेगळा असतो.
हम्म, हम्म.
त्याच्यातून आपण त्या संघर्षावर, त्याच्यावर संकटावर मात केली पाहिजे. प्रभू रामचंद्रसुद्धा चौदा वर्ष वनवास भोगून परत आले, परत त्यांचा जे जे ते राजा होते, परत त्यांच्या वाट्यात चौदा वर्षानंतर परत त्यांचं राजा झालेच ना ते.
तिथं राजा होते, तिथं राजा होते. हो, शेवटी संघर्ष त्यांचा संपला आणि परत आहे त्या जागेवरती आले, बरोबर का?
इतिहास हा बरोबर काही काळ असतो तो तुम्हाला त्याच्यावर मात करून समोर जावंच लागतं.
हम्म.
संघर्ष हा प्रत्येकाच्या वाटेला आहे, तो कोणाला चुकलेला नाही.
हम्म.
त्यामधून पर्याय शोधत समोर सामोरं जात संकटाची मात करूनच आपल्या समोर जावं लागतं. माणसाच्या आयुष्यातनी वेळेच्या आधी आणि नशिबापुढे कोणाला काही भेटलेलं नाही.
बरोबर.
म्हणतात ना, वेळ आला तर पण काळ आली नव्हती.
हम्म.
म्हणजे तुमचा वेळ आला पण काळ आली नव्हती.
हम्म. हम्म.
तुम्हाला त्यासाठी संयम हा ठेवायलाच पाहिजे, तर माणूस आयुष्यात सक्सेसफुल होत नाही. आज आहे
बरोबर आहे सर. काही लोकांना असं वाटतं की मी आता पस्तीस वय माझं चालू आहे किंवा चाळीस चालू आहे आणि आणखी मी माझ्या आयुष्यामध्ये पाहिजे तसं अचीव केलं नाही किंवा ग्रो केलं नाही किंवा मी प्रगती केली नाही. अशा लोकांना काय तुम्ही सल्ला काय द्याल अशा लोकांना?
नाही, तुम्हाला सक्सेस आजच भेटेल असं नाही आहे.
हम्म.
त्यासाठी तुम्हाला संघर्ष करायचं, एका वळणावर तुम्हाला कधी यू टर्न होईल हे तुम्हाला सांगता येत नाही.
हम्म.
त्यासाठी तुम्हाला सतत पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. अमिताभ बच्चन वयाच्या पंचावन्न वर्षापर्यंत कोटी रुपयात कर्जात होते, बिग बी.
अमिताभ बच्चन, बिग बी आपले. हम्म.
आज त्यांचं वय पंच्याऐंशी आहे.
हम्म.
आज ते अब्जो देशाचे मालक आहेत. आज त्यांची एवढी प्रॉपर्टी आहे.
बघा, आणि पंचावन्नव्या वर्षापर्यंत कर्जामध्ये होते.
असं काही ठराविक वय नाही की तुम्ही की ह्या वयापर्यंत तुम्ही सक्सेस झाल्यानंतर, तसं नाही. तुम्हाला देव कधी पण संधी देऊ शकतो.
हम्म.
त्यासाठी तुम्हाला फार महत्त्वाचं आहे की संयम ठेवला पाहिजे.
आता तुम्ही बच्चन यांचं उदाहरण दिलं तर मला पण आठवलं थोडंसं. के एफ सीचे जे ऑनर आहेत, के एफ सी, बरोबर का?
अच्छा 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 अच्छा
के एफ सीचे ऑनर मला वाटतं त्यांनी पण वयाच्या अठ्ठेचाळीसव्या वर्षी काहीतरी व्यवसाय चालू केला आणि आज ती म्हणजे बिलिनियर के एफ सी ही कंपनी बिलिनियरमध्ये काम करते ती, बरोबर?
अठ्ठेचाळीस वर्षी व्यवसाय सुरू केला, अगदी बरोबर आहे. बरोबर बरोबर बरोबर. आज अख्ख्या पूर्ण जगभरात त्यांचे मोठमोठ्या फ्रँचाईज आहेत.
फ्रँचायझी आहे.
बरोबर आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे बर्डे सर. खूप चांगली माहिती दिली तुम्ही. जाता जाता काय सांगायचं तुम्हाला आपल्या प्रेक्षकांना?
जाता जाता एकच सांगेन, पहिले आपल्या स्वतःसाठी जगून घ्या.
हम्म. हम्म.
परत एकदा वेळ निघून गेल्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी भेटणार नाही. जसं आज ह्याच्यातनी महत्त्वाचं म्हणजे शांतता, संयम, मेहनत, चिकाटी ह्या गोष्टी ठेवून स्वतः वेळेचं म नियोजन करा. जगाशी इतरांशी तुलना करणं सोडा. पहिला सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतरांशी कम्पॅरिझन करणं सोडा.
हम्म.
आहे ती परिस्थिती स्वीकारा, जे आहे त्यामध्ये समाधान माना आणि इतरांशी स्पर्धा करू नका.
हम्म.
आपण इतरांशी स्पर्धा नाही केली तर ऑटोमॅटिक आपल्याला समाधान प्राप्त होईल. तुम्ही पैसा कमवा, प्रॉपर्टी कमवा, पण त्याचबरोबर एक माणूसही कमवा.
हां.
जोपर्यंत आपण माणसात माणूस म्हणून जगतोय तोपर्यंत आपली माणुसकी आपण जपली पाहिजे.
हम्म. अगदी बरोबर आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं, बर्डे सरांनी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मुलाखत दिली आणि खूप चांगले चांगले मुद्दे त्यांनी सांगितले. ताण, तणाव, चिंता यापासून दूर कसं राहायचं हे पण त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी गोष्टी सांगितल्या की कोणाशी तुलना करू नका. आणि सर्वात महत्त्वाचा त्यांनी एक मुद्दा सांगितला, तो मलाही खूप आवडला, तुम्हालाही आवडला का सांगा, की तुम्ही स्वतःच्या आयुष्याला वेळ द्या, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या शरीरावर लक्ष द्या, कारण तुम्ही आहात तरच हे जग आहे. तुमचं अस्तित्वच जर नसेल या पृथ्वीतलावर तर तुमच्यासाठी या जगाचा काही अर्थ राहत नाही, हेही त्यांनी सांगितलं.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की अतिरिक्त ताणतणाव घेऊ नका, म्हणजे कोणासोबत कम्पेअर करू नका, कोणी काय घेतलं म्हणजे मला आता लगेच त्या गोष्टी पाहिजे असं पण काय नाही मित्रांनो. अगदी साध्या भाषेत आणि सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये बर्डे सरांनी या ठिकाणी त्यांचं मत मांडलेलं आहे. बर्डे सरांनी या ठिकाणी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. या विषयाच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बर्डे सर, या ठिकाणी तुम्हाला आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.